कसब हा बैल आणि ड्रायव्हर या दोघांचाच असतो. ज्या जोडीची बैल तावानं पळणार, ज्या जोडीचा ड्रायव्हर मातब्बर आणि अनुभवी असणार, तीच जोडी गुलाल घेणार. आज बघूया या नवतरुण मित्रमंडळ भाईजेवाडीने बेचाळीसव्या सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त आयोजित केलेली ही राज्यस्तरीय स्पर्धा आहे. गावठी बैलाचे विजेते आपल्याला भेटलेले आहेत, ज्यामध्ये गावठी बैलांच्या ज्या पाच जोड्या विजेत्या झाल्या ती नावं डिक्लेअर करतो. निकाल निकाल निकाल. नवतरुण मित्रमंडळ भायजेवाडी वरची आळी देवरुख बेचाळीसव्या सत्यनारायण पूजेनिमित्त आयोजित केलेली राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत गावठी गटाचा निकाल. गावठी गटामध्ये पाचव्या नंबरला बसलेली जोडी एक मिनिट सहा सेकंद आणि सात पॉइंट मध्ये आलेली साहिल बने संगमेश्वर. गावठी गटामध्ये चौथ्या क्रमांकावर बसलेली जोडी एक मिनिट चार सेकंद एक्क्याऐंशी पॉइंट जय सांबा पाटगाव. गावठी गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाची विजेती जोडी एक मिनिट चार सेकंद छप्पन्न पॉइंट स्वयंभू कृपा पाटगाव बाबू गोपाळ. त्यानंतर गावठी गटामध्ये दुसऱ्या क्रमांकावर बसलेली जोडी एक मिनिट चार सेकंद पंचवीस पॉइंट नक्षत्र हेमंत शिंदे देवरुख वरची आळी. आणि या मैदानावरची गावठी गटाची पहिल्या क्रमांकाची मानकरी जोडी एक मिनिट दोन सेकंद अठ्ठ्याऐंशी पॉइंट मध्ये आलेली प्रशांत बळीराम झोरे गोविल लांजा. या पाचही विजेत्या जोड्यांचं अभिनंदन.